नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी Pratibha zaware माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. त्याचबरोबर आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ हा काय आहे हे तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. तर हे चाललेले आहे ड्युटीला तीन महिन्यांसाठी बाहेर. तर आत्ताच आम्हाला येऊन म्हणजे महिना पण महिनाच झाला होता आणि यांना जावं लागणार आहे आता ड्युटीला तीन महिन्यांसाठी. तर आता माझा पण विचार चालला आहे घरी जाण्याचा, तर बघूयात काय होतंय. यांची चालू आहे आता पॅकिंग करणं. यांना घेऊन जाण्यासाठी काहीतरी खायला पण बनवावं लागणार. मी काहीच तयारी केलेली नव्हती, कारण असं वाटलं होतं की नाही जायचे, पण जावं लागतंय त्यांना. तर आता काहीतरी बनवावं लागेल. त्यात मी आजारी पण आहे आणि मग आता टेन्शन आलं आहे की एकतरी घरी जावा की इथे थोडा दिवस राहून मग घरी जावा, ते चाललाय विचार. बघूयात काय होतंय आता.
यांची चालू झालेली आहे बॅग पॅकिंग करणं, कारण यांना उद्या सकाळीच जायचं आहे लवकर पाचला. त्यामुळे म्हणजे आत्ता आम्हाला कन्फर्म झालं आहे की हे उद्या जाणार आहेत, त्यामुळे मग आत्ता हे पॅकिंग करून ठेवत आहेत, कारण उद्या सकाळी खूप घाई होईल जास्त. तर चालू आहे आता यांची पॅकिंग करणं. आणि ड्युटीला तिकडे जायचं म्हटलं की सर्व छोट्या मोठ्या गोष्टी सोबत घेऊन जाव्याच लागतात, कारण तिकडे गेल्यावर इकडे तिकडे जास्त फिरणं होत नाही किंवा बाहेर जाता येत नाही. त्यासाठी ते सर्व गोष्टी आता ज्या लागतात त्यांना तीन महिने, तर त्या सर्व ते आत्ता इथूनच घेऊन जात आहेत. आणि यांना बॅग पॅकिंग करताना बघून मला इतकं वाईट वाटत आहे की मी सांगू शकत नाही, पण काय करणार, आता ड्युटी आहे, जावं तर लागणारच, त्यासमोर काही ऑप्शनच नाही आहे. आणि त्यातल्या त्यात मी सध्या खूप जास्त आजारी पडले, त्यामुळे मला आणखीच आणखीच टेन्शन येत आहे. काय करावं नेमकी, घरी जावं की इथे राहावं, तोच विचार चालला आहे डोक्यात. आणि यांना जायचं आहे तर मी काही बनवलेलं पण नाही, माझी काही तयारी पण नाही, म्हणजे यांना घेऊन जाण्यासाठी मी काहीच हे केलेलं नाही. आणि घरात पण तुम्ही पसारा बघू शकता, खूप जास्त पसारा झालेला आहे. मला काही सुचतच नाही, म्हणजे माझं मेंदू चालणं असं बंद पडलं एकदम, मला काही सुचेनाच झालं आहे असं काही काय करावं आणि काय नाही करावं. आणि आता एवढा टाईम पण नाही, कारण यांना सकाळी जायचं आहे. पण बघते आता कमी वेळात माझ्याच्याने काय पॉसिबल होते बनवणं तेवढं बनवते. उद्या सकाळी तर भाजी पोळी तर बनवावंच लागेल, पण कसं ना, प्रवास हा दोन तीन दिवसांचा आहे ट्रेनमध्ये, आणि ट्रेनमध्ये तर जेवण व्यवस्थित मिळत पण नाही. मग जे म्हणजे चार पाच दिवस टिकेल असं काहीतरी बनवून देते. यांची बॅग पण पॅकिंग करून झालेली आहे आता. सगळ्या गोष्टी त्यांना व्यवस्थित घ्याव्या लागतात, त्यामुळे मग मी इंटरफेअर करत नाही बॅग पॅकिंग करताना, कारण त्यांना माहीत असतं की कोणती गोष्ट घ्यायची आहे आणि कोणती नाही घ्यायची. आणि बॅग पण ते व्यवस्थित सेट करतात, कारण सर्व गोष्टी न्यायच्या असतात म्हटल्यावर स्पेस मॅनेजमेंट पण करावा लागतो, सर्व व्यवस्थित बसवावं पण लागतं सामान. त्यामुळे मग मी बॅग वगैरे काही त्यांची भरत नाही, नेहमी तेच त्यांची बॅग भरत असतात.
यांना घेऊन जाण्यासाठी मी बनवत आहे गूळ शेंगदाण्याची पोळी. त्यासाठी आता शेंगदाणे भाजून घेत आहे अगोदर. शेंगदाणे व्यवस्थित भाजले की शेंगदाणे आणि गूळ व्यवस्थित मिक्सरमध्ये बारीक करेल. शेंगदाणे आणि गूळ पण मी व्यवस्थित आता मिक्स केलेला आहे, बारीक मिक्सरमध्ये केलेला आहे. आणि पोळ्या पण चालू आहेत करणं माझ्या. आत्ता वाजलेले आहे सकाळचे साडेतीन आणि यांना घेऊन जाण्यासाठी मी बनवलेले आहे सुकी बटाट्याची भाजी आणि चपाती. तर आता टिफिन पण व्यवस्थित पॅक करून देते, म्हणजे दिवसभर टेन्शन नाही, ॲटलिस्ट उद्या घेऊ शकतात ते ट्रेनमध्ये. टिफिन पण पॅक केलेला आहे आणि बाकीच्या बॅग तर यांनी काल ऑलरेडीच पॅक केल्या होत्या. तर सर्व पॅकिंग वगैरे झालेली आहे आणि यांची तयारी झालेली आहे आता निघण्याची, कारण पाचला त्यांना आता इथून जायचं आहे. तर बॅग वगैरे आता व्यवस्थित घेत आहेत. आत्ता वाजलेले आहेत पावणे पाच, पाचला तर यांना तिथे पोहोचायचं आहे. तर आता हे इथून निघत आहेत पंधरा मिनिट अगोदर आणि बघू शकता किती लवकर इकडे दिवस उजडतो. आत्ता पावणे पाच वाजलेले आहेत, तर आत्ताच एवढं उजेड आहे तर दिवस लवकरच निघलेला आहे. सव्वा चार साडेचारच्या दरम्यानच इकडे उजाडायला लागतं. आता हे गेल्यावर तर मला कसंच करमायचं नाही, रूममध्ये पण जाऊ वाटणार नाही. इमॅजिन करूनच मला आता टेन्शन यायला लागलं आहे, कसं होणार माझं त्या बॅग आणि यांना जाताना बघून इतकं वाईट वाटतं आहे की आता काही बोलू शकत नाही आणि काही ऑप्शन पण नाही आता माझ्या पुढे. आणि ह्या ज्या शेजारच्या पण रूम आहेत तर हे सर्वच आता घरी गेलेले आहेत, कारण सगळ्यांनाच आता ड्युटीला बाहेर जावं लागतं आहे. तर मग बाकीच्या पण फॅमिली आता घरी गेलेले आहेत. त्यामुळे माझं पण आता विचार चालला आहे, मला पण इथे एकटीला राहावं वाटणार नाही. त्यामुळे आता माझं थोडंसं मला बरं वाटलं की मग मी विचार करेल घरी जाण्याचा.
दे इकडं माझ्याकडे ते.
मला तर विश्वासच होत नाही आहेत की हे खरंच तीन महिन्यांसाठी बाहेर चालले आहेत. कारण रोज काय व्हायचं की हे नॉर्मली जायचे ड्युटीला वगैरे, परत यायचे. मला आत्ता पण असंच वाटत आहे की हे आत्ता चालले आहे ड्युटीला वगैरे आणि परत येतील थोड्या वेळात. पण आता हे काही पॉसिबल नाही. हे डायरेक्ट आता तीन महिन्यानंतरच येणार आहेत. हेच तर आहे एका फौजीचं आयुष्य. ऑप्शन नाही, शेवटी त्यांनाही जावंच लागणार. माझ्याकडेही बोलायला काही शब्द नाही आहे. चला तर आजचा ब्लॉग मी इथे सेंड करते. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.